आता हे गावाकडं भरपूर ह्या दिवसात फळाचे दिवस असतात. बोरं, सीताफळं. गावरान बोराचा आस्वाद वेगळाच. खाल्लं ना खाल्लं की लगेच ते पोपट तोंडातलं काढून घेते माझ्या. मी खायला लागलो की पलीकडं बघत असताना तुम्ही दोन कुत्रे आहेत, त्यापैकी एक मी बोरं खायला म्हणून डॉलीनं बघितलं, डॉलीने बोरं खायला सुरू केलं आणि पलीकडं ती शेरलीनं गवत खायला सुरू केलं. कदाचित सध्या आता माझं लक्ष कमी आहे गावाकडं, त्यामुळे डिवॉर्मिंगचा त्यांचा वेळ झाला असेल, त्यामुळे ते जंत पोटात झाल्यामुळं ते गवत खातात. आता प्राण्याकडं निसर्गानंच काही डोकं दिलेलं आहे, त्यामुळे ते स्वतः स्वतःचं रक्षण करायचा प्रयत्न करते, मग ते गवत खातात. पण मस्त एकदम विहीर अशी नितळ छक झालेली आहे, बुडापर्यंत दिसते. आता एवढीशी एवढीशी मासे आहेत, ते मासे देखील दिसतात की मध्ये भारी वाटतंय. मी जिकडं निघालो तिकडंच लगेच रवाना सगळे कुत्रे होते. तर चला काही.